सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
घेतलेली आहे.
मध्ये महाराज साहेबांना मी दिल्लीमध्ये भेटलेलो, तेव्हा महाराज साहेब माझ्या वाढदिवसानिमित्त येऊ शकत नव्हते, तिथे हाऊस चालू होतं. तर माननीय दुसरे आमचे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे सिंह भोसले साहेब त्यावेळेला ते ते येऊन गेलेले, आमदार महेश शिंदे साहेब येऊन गेलेले, पण महाराज साहेब त्यावेळेला नव्हते आलेले. त्यामुळे म्हणलं सदिच्छा भेट महाराजांना भेटावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे, बाकी काही नाही.
राजकीय काही चर्चा वगैरे?
नाही, राजकीय नाही.
फक्त भेट म्हणून चालू होता.
तर महाराज साहेब आपलं नाही नाही, पक्ष विषय
पक्षप्रवेश वगैरे असं काही नाही?
योगायोग म्हणावं की काय, कारण तुमचाही ब्लॅक शर्ट, महाराजांनी आज ब्लॅक शर्ट ठरवून.
नाही नाही, असं काय नाही, असं नाही. शर्ट काय माझ्या मुलाने घातलंय, म्हणजे सरकारने पण घातलंय ब्लॅक, असं काय आवडतं, छान दिसतो फेर असल्यामुळे. म्हणजे thank you.